रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मालाड तालुक्याच्या वतीने एकशे चौतीस विश्वरत्न भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मालाड तालुक्याच्या वतीने मोठ्या उत्साहात मालाड पश्चिम रेल्वे स्टेशन मुतुमारी अम्मनगर मूव्ही टाइम मालाड पश्चिम येथे जयंतीनिमित्त मुलांना मिठाई वाटप तसेच महिलांना साड्या वाटप व भोजनदान करण्यात आले. वॉर्ड क्रमांक सत्तेचाळीस मुतुमारी नगर अध्यक्ष मुरुगेश यांनी याप्रसंगी आलेले प्रमुख पाहुणे विनोद शेलार प्रवक्ता महाराष्ट्र प्रदेश भाजप मुंबई सचिव यांनी बाबासाहेबांबद्दल आपले विचार व्यक्त केले व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जितेंद्र जोगी मालाड तालुका उपाध्यक्ष सिद्धार्थ सहजराव तालुका संघटक गणेश सोनावणे वॉर्ड अध्यक्ष सत्तेचाळीस अध्यक्ष महेश कांबळे आयुष्य सिंग वॉर्ड उपाध्यक्ष मनी रवी आदी कार्यकर्त्यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे सत्कार करणे कार्यक्रम मोठ्या जल्लोषात व या कार्यक्रमाला महिलांना साडी वाटप विद्यार्थ्यांना विविध स्पर्धांचा विजय मुलांना बक्षीस वाटप करण्यात आले. तसेच जयंतीनिमित्त सर्वांना भोजनदान करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट मुंबई.
तुझी साथ होती तरी भीमराया तुझी साथ होती. जय भीम.
तथागताची तत्व प्रणाली आचरण्याची मुभा.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पंचांग प्रणाम. बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक चारशे एक चे आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष महोदय, महिला मंडळ, उपस्थित सर्व छोटे भीमसैनिक भीमसैनिका, आपण सगळे इथे उपस्थित झालात आणि आज बरं वाटलं चारशे एक शाखेचं की सगळे सभासद. मागच्या वेळेला मला वाटतं मी आपल्या वर्षावर्षा कार्यक्रमामध्ये बोललो होतो की माणसं दिसत नाहीत, पदाधिकारी दिसत नाही आणि आज मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित झालात. सर्वप्रथम तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. आणि असेच पुढच्या भविष्याच्या कार्यक्रमात आपण राहाल ही तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. जशा मालाड विभागामध्ये अनेक शाखा आहेत, त्या अनेक शाखामध्ये तुमची मालवणी विभागातील म्हणजे एकदम कार्यरत शाखा, चांगली उत्कृष्ट शाखा म्हणून तुम्हाला विभाग प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला म्हणजे पोचपावती देतो आणि हीच पोचपावती तुम्ही कायमस्वरूपी टिकून ठेवाल ही अपेक्षा व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज दोन दिवस आपण फिरतोय. काल एक भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता आज इथे आपल्या नगर आपल्या आमदारकी लढले, त्यांना माहित नाही बौद्ध समाज काय असतो आणि काय म्हणजे माहित नाही तसा माहिती आहे, पण संख्या किती असते ही त्यांना कळली नव्हती. काल मी एका पाचशे शहाण्णव शाखे क्रमांकमध्ये मी घेऊन गेलो त्यांना, त्यांना व्यवस्थितरित्या त्यांनी बघितली ती जनसमुदाय आणि एवढी लहान मुलांपासून आता तुमच्या मोठ्या महिलांपर्यंत जे डान्स होते, कार्यक्रम होते, ते कार्यक्रम इतके अप्रतिम होते आणि त्या अप्रतिम कार्यक्रमाला त्यांनी स्वतः अर्धा तास म्हणजे तिथे सगळे डान्स पाहिले. आणि आपण ते जोगाचं गाणं असेल ना यल्लामा देवीचं, त्या गाण्याचं पण तिथे एक चांगलं त्या लोकांनी सादरीकरण केलं होतं की त्या गाण्यामध्ये असं त्यांनी दाखवलं की एक ठिकाणी जोगा मागतात आहे आणि ती एक मुलगी तरुण झाल्यावर यल्लमा देवीला ते अर्पण करतात आणि त्याच्यावरती म्हणजे माईकमध्ये बोललं जात होतं, विश्लेषण केलं जात होतं आणि त्या विश्लेषणातनं की बाबासाहेबांनी कसं आम्हाला वाचवलं या अंधश्रद्धेच्या पिढीतून आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणजे जे कट्टर हिंदुत्ववादी असताना त्यांनी ते पाहिलं आणि त्यांना ते बरं पण वाटलं की त्यांना वाटायचं फक्त बाबासाहेबांचीच गाणी गातात आणि बाबासाहेबांचेच विचार ते सांगितले जातात. आणि विशेष मध्ये या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त भारतात किंवा बहुजन पंचायत समिती नसून अमेरिकेच्या आज अमेरिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकशे पंचवीस देश मिळून अमेरिकेमध्ये साजरी होत आहे आणि त्यांच्याही देशात होत आहे. मी म्हणालो भारतातला असा एक माणूस दाखवा की ज्याची जयंती भारताच्या बाहेर विदेशी लोक करतात, असा एकही माणूस नाही. ज्याची डिग्री बत्तीस डिग्री घेतलेला व्यक्ती बाबासाहेबांना सोडून अगोदरचा दाखवा की भविष्यातला दाखवा, असाही एक माणूस नाही. आणि ह्या बाबासाहेबांना भारतामध्ये कमी देखलं जातं. या बाबासाहेबांना भारतामध्ये फक्त बौद्ध समाज किंवा आरक्षण घेणारा समाज मानला जातो. आज आरक्षण घेता घेता सगळ्यांना माहित.
आजच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भीमसैनिकांना, किंबहुना भीमसैनिकांना नाही तर पूर्ण भारतवर्षाला आम्ही शुभेच्छा देतो. कारण बाबासाहेब काय फक्त एका पर्टिक्युलर समाजाचे नाहीत, बाबासाहेब हे भारताचे नेते आहेत आणि हे त्या काळातले नेते नाहीत, तर तिथपासून ते आतापर्यंत आणि पुढेही असणारे नेते आहेत. कारण ह्या देशाला त्यांचं जे योगदान आहे ते विचार करण्यापलीकडचं आहे. म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की बाबांसमोर अन्यायच झालाय, तर त्यावेळेला अन्याय झाला, त्याच्यातनं ते बाहेर आले, परंतु त्यांना फक्त त्यांनी संविधान लिहिलं इथल्यापर्यंत बाबासाहेब सीमित नाही आहेत. बाबासाहेबांच्या स्वभावाचे गुणवैशिष्ट्यांचे अष्टपैलू भाग आहेत.
या देशामध्ये वर्किंग आवर्स आठ तास हे जर कोणी केले असतील तर ते बाबासाहेबांनी केले. नाहीतर याच्या अगोदर गरिबांचं श्रमिकांचं शोषणच व्हायचं, हा वेगळा विचार होता. श्रममंत्री होते तेव्हा त्यांनी केलं. आपल्या देशामध्ये महिलांना आपला देश स्वतंत्र झाल्यापासून मतदानाचा हक्क जर कोणामुळे मिळाला मिळाला असेल तर तो बाबासाहेबांमुळे मिळाला. अमेरि-, अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये जवळजवळ शंभर वर्षानंतर मिळाला. आरबीआय बँकेची स्थापना, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा कॉन्सेप्ट हा बाबासाहेबांनी दिला. म्हणजे बाबासाहेब हे एवढे म्हणजे कुठल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात बाबासाहेबांचं भरपूर मोठं योगदान या देशासाठी आहे. कित्येक आपले श्रम श्रमिकांचे कानून, बोनस, हा बोनसचा कॉन्सेप्ट कुणी आणला? हा बाबासाहेबांनी आणला. नाहीतर या देशात बोनस कधी मिळायचाच नाही. तर मला असं वाटतं हे जे बाबासाहेबांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे त्याच्यातले छोटे छोटे गुण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपण जर आणले, किती अथांग वाचन होतं, त्यांच्या घरामध्ये हजारो पुस्तकं होती. तर ते ज्ञान म्हणजे दलित समाजाने शिकलं पाहिजे, संघटित व्हायला पाहिजे आणि त्यांनी स्वतःला अपलिफ्ट करायला पाहिजे. याच्यासाठी त्यांनी स्वतः मेहनत घेतली आणि समाजाने पण मेहनत घेतली पाहिजे. आणि त्यासाठी जे काही एक सत्तारूढ पक्ष म्हणून करायचं असेल ते आम्ही आमच्या मित्र पक्ष आरपीआय बरोबर राहून करू.
இன்னைக்கு நம்ம புரட்சியாளர் அம்பேத்கரோட நூத்தி முப்பத்தி நாலாவது பிறந்தநாள் ஸ்ரீ முத்துமாரி நகர்ல நாங்க சிற- சிற சிறப்பாக செய்கிறோம். எல்லாத்துக்கும் முக்கியமான சட்டத்தை கண்டிப்பாக ஒவ்வொருத்தரும் அதை ஃபாலோ பண்ணணும். பாபா சாஹேப் அம்பேத்கரோட நினைப்பு நினைப்புலையும் சிந்தனையிலும் கண்டிப்பா வரணும். இந்த பிறந்த நாளை நூத்தி முப்பத்தி நாலு பிறந்தநாளை எல்லாம் சேர்ந்து நம்ம கொண்டாடுவோம். சிறப்பாக ஒவ்வொரு இளைஞரும் ஒவ்வொரு மாணவருக்கும் அது போய் சேரணும் கண்டிப்பா. ஆஹ் அதுக்கப்புறம் இந்த பாபா சாஹேப் அம்பேத்கர் எங்கெங்க தப்பு தவறுகள் நடக்குதோ அது பூரா சரியாக செய்யணும். ஒவ்வொரு நினைப்புலையும் அந்த அம்பேத்கரோட பேர் சொல்லணும்.
நூத்தி முப்பத்தி நாலு வருஷம் அஹ், அம்பேத்கர் ஜெயந்தி. நம்ம வேலு சாரு சுனில் சாரு செம்ம சிறப்பா பண்றாங்க. நம்ம என்ன குறைன்னா நம்ம ஹரிஜன் வந்து நிறைய படிப்பு அறிவு ஏற மாட்டேங்குது. படிச்சு முன்னேறணும். அம்பேத்கர் எப்படி கீழே கீழே ஜாதியிலிருந்து மேல வந்தாலும் நம்ம பசங்க நல்லா படிச்சு நல்லா டிகிரி எடுத்து சமாஜத்தை ஃப்ரீ பண்ணணும். ஆனா தமிழ்காரங்க வந்து எது எடுத்தாலும் பிஎம்சி வேலைக்கு போறோம், அங்க போறோம், இங்க வந்துட்டு பசங்க யாரும் படிக்கிறது கிடையாது. நம்ம ஒரே காரணம் வந்து நல்லா படிச்சு பெரிய ஆளானாதான் வந்து நம்மளுக்கு வந்து மரியாதை கிடைக்கும். நாளைக்கு வந்து அம்பேத்கர் மாதிரி ஒரு நல்ல பேர் வாங்கணும்னா மெயின் வந்து படிப்பு தேவை.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीस जयंती एकशे चौतीस या जयंतीनिमित्त सर्वांना अभिवादन. आणि आमचे मालाड तालुक्याचे सुनील गमरे आणि आमचे वार्ड अध्यक्ष मित्र मुरुगेश यांनी इकडे चांगला म्हणजे बाबासाहेबांसाठी जयंतीनिमित्त बोलावलं सर्वांना. सर्वांचे आभार आणि जय भीम.
मुत्तुमारी नगर में मुरुगेश भाई ने जिस हिसाब से बाबा साहेब ज- का जयंती मनाया है, अ, वो जुनून और उत्साह बहुत ही अच्छा लगा देखकर. यहाँ पे आके हमें बहुत अच्छा लगा.
हेलो, ये श्री मुत्तुमारी नगर में जय अम्बेडकर अम्बेडकर साहब का जय जय हो, जय भीम का जय हो. यहाँ है ना श्री मुत्तुमारी नगर में ये अ, कमरे साहब और बोलो ये लोग आगे बढ़ के इधर अम्बेडकर का अ, ये जन्मदिन ये आप बनाया है. इधर जो भी है उनका तरफ से ही वो रहे. अभी अपना अम्बेडकर तरफ से अपना जात कोई भी अ, ये इसमें है, सब बच्चे लोग का जो भी है पढ़ाई का और जो भी है मदद है, इन लोग आगे बढ़ के करेगा तो और आगे होएंगी. हम लोग मुत्तुमारी नगर में हर जगह पे अम्बेडकर का जन्मदिन आज मनाया जा रहा है. बहुत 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 धन्यवाद है.